रानमळा येथे ग्रामदैवत खंडेराव महाराज यांची यात्रोत्सवास प्रारंभ. आज दिनांक अकरा फेब्रुवारीपासून धुळे तालुक्यातील रानमळा येथील ग्रामदैवत खंडेराव महाराज यांच्या यात्रोत्सवाची सुरुवात झाली. आजपासून या ठिकाणी दोन दिवसीय यात्रेस प्रारंभ करण्यात आला. तर सलग दोन दिवस चालणाऱ्या या यात्रोत्सवात अतिशय उत्साहाने दरवर्षी यात्रोत्सव खंडेराव महाराज यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरी होत असते. त्यानिमित्ताने या ठिकाणी मंदिर उभारणी काम पूर्णत्वास आले असून या ठिकाणी शेकडोंच्या संख्येने भाविक भक्त येऊन खंडेराव महाराजांचे दर्शन घेऊन या यात्रोत्सवाचा लाभ घेत असतात. तर दरवर्षी रानमळा येथील ग्रामदैवत खंडेराव महाराज समितीच्या वतीने व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तरुण मित्रमंडळ, ग्रामस्थ यांच्या सहकार्याने सदर यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडत असते. तर या ठिकाणी बाहेरगावहून आलेले व्यक्ती या ठिकाणी श्री खंडेराव महाराज यांचे दर्शन घेऊन या ठिकाणी नवस फेडण्यासाठी देखील मोठी गर्दी करीत असतात. यात्रोत्सवानिमित्त या ठिकाणी संसारोपयोगी वस्तू, लहान मोठे पाळणे, पूजा अर्चेचे दुकाने, फरसाण, गृहोपयोगी वस्तू असे विविध दुकाने या ठिकाणी थाटत असतात. आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री खंडेराव महाराज यात्रोत्सवानिमित्त पहिल्या दिवसाचा मान, पूजेचा मान संभाजीराव गावडे यांना व सरपंच प्रवीण पवार यांना देण्यात आला होता. त्याप्रमाणे या ठिकाणी यात्रोत्सव पार पडला. तर यावेळेस तमाशा नाट्य मंडळाचे देखील आयोजन करण्यात आले होते. तर या प्रसंगी या यात्रोत्सवासाठी सरपंच प्रवीण पवार, समिती अध्यक्ष रामराव कदमबांडे, संभाजी गणपत गावडे, उपाध्यक्ष संतोष धुमाळ, सेक्रेटरी रमेश गावडे, खजिनदार बटू उचाडे, माजी सरपंच तुकाराम गावडे, विकास सोसायटी चेअरमन किसन पानगे, दिनेश आटोडे, गोलू सोनवणे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
आज चैत्र चौदस दिनांक अकरा फरवरी दोन हजार पंचवीस या दिवशी रानमळा गावात खंडेराव महाराजांची सालाबादाप्रमाणे यात्रोत्सव हा आनंदामध्ये आज सुरुवात झाली आहे. या यात्रोत्सवामध्ये गावाच्या प्रथा परंपरानुसार प्रथम दिवसाचा मान हा कदमबांडे कुटुंबाचा असतो आणि दुसऱ्या दिवसाचा मान हा गावातील सर्व व्यक्तींसमोर एक लिलाव पद्धतीनं केला जातो. तसंच या वर्षाचा लिलाव पद्धतीचा मान हा आमच्या रानमळा विकास कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन श्री संभाजीराव गावडे यांना हा दुसऱ्या दिवसाचा हा मान मिळालेला आहे. तरी यात्रोत्सवादरम्यान संपूर्ण गावातील सर्व म- तरुण ज्येष्ठ मंडळी, या गावातील सर्व मुली या माहेर येत असतात आणि या खंडेराव महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी पंचक्रोशीतील सर्व वर्धाई, सोनाने, बाहुळवाडी, रानमळा, तिकी या पंचक्रोशीतील सर्व लोक उपस्थित राहत असतात. या यात्रोत्सवानिमित्त दोन दिवस तमाशाचा हा कार्यक्रम असतो आणि गावामध्ये सर्व मिठाईची दुकानं असेल, क्रिकेट संघाची मॅच असेल, सर्व जे सांस्कृतिक कार्यक्रम हे दोन दिवस हे पार पडत असतात. आणि त्यानिमित्तानं समस्त आलेल्या पंचक्रोशीतील नागरिकांना यात्रेनिमित्त मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो व खंडेराव महाराजांना विनंती करतो की गावामध्ये अशी शांतता नांदू द्या, सर्वांना सुखाने समृद्धीने जगू द्या, अशी भगवंत चरणी मी प्रार्थना करतो.